नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे खोल समुद्रातील कोलंबीची मासेमारी. हो मित्रांनो, आता चाललो आहे ते म्हणजे आपण खोल समुद्रात मासेमारी करायला आणि जुन्या पद्धतीने म्हणजे पारंपरिक पद्धतीने कशी कोलंबी पकडली जाते खोल समुद्रात जाऊन ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आता आपण आहोत ते म्हणजे मुरुडमध्ये आणि मुरुडमधील हा आहे तो म्हणजे एकदार गाव. हा बघा मित्रांनो, सुंदर असा समुद्रकिनारी वसलेला गाव आहे आणि या बाजूला छोटीशी खाडी आहे. हे बघा मित्रांनो, इथे सर्व बोटी लागलेल्या आहेत आणि सकाळचे वाजलेत ते म्हणजे 7:30, 8 वाजेपर्यंत आपण निघणार आहोत, कारण की आता पाणी वटलेलं आहे, पाणी भरायची सुरुवात झाली आणि आता आपले बोट येईल थोड्याच वेळात. त्याच्यानंतर आपण बोटीमध्ये बसून जाणार आहोत ते म्हणजे खोल समुद्रामध्ये. तर चला मित्रांनो, लवकरच व्हिडिओला सुरुवात करू. आणि मित्रांनो, समोर बोट दिसते, अश्विनी बोट. ज्या बोटीमध्ये आपण खोल समुद्रात कोलंबी मासेमारी करायला जाणार आहोत ना, ती बोट. तर चला आता फटाफट बोटीमध्ये चढू आणि त्याच्यानंतर निघू. किनाऱ्यावरून बोट स्टार्ट करून आपण निघणार आहोत ते म्हणजे खोल समुद्रामध्ये. चला. चला मित्रांनो, बोट स्टार्ट झाली आपली आणि आता आपण हळूहळू निघतोय ते म्हणजे खोल समुद्राजवळ. आता गावातून आपण बाहेर पडताना दिसतोय तुम्हाला, हे बघा मित्र. आणि या बाजूला तुम्हाला छोटी लाकडाची बोट दिसते, वल्ल्याद्वारा चालवतात हे बघा. आणि हे गेलेले ते म्हणजे वाघरे मांडायला, म्हणजे वाघरेने जालीने मच्छी पकडायला. किनाऱ्यावरून बोट सुटलेली आहे आपली आणि आता फुल स्पीडला आपण चाललेलो आहोत. आता अर्ध्या ते पाऊण तास आपल्याला लागणार आहे ते म्हणजे खोल समुद्रात जाण्यासाठी. ते बघा, मागे ऑलरेडी सकाळपासून बोटी गेलेल्या आहेत, आपण पाणी भरल्यानंतर निघालोय. तर चला आता खतरनाक व्हिडिओला सुरुवात होईल. तुम्ही पण I hope नक्की ही व्हिडिओ एन्जॉय करत असाल. चला कोलंबी मासेमारीला सुरुवात करूया.
तर चला मित्रांनो, पोचलोय ते म्हणजे आपण खोल समुद्रामध्ये. आता जाली कशी लावतात ना कोलंबी पकडण्यासाठी ती मी तुम्हाला दाखवतो, चला. हे बघा, सगळ्यात अगोदर तर आपण जाली आहे ना ती पाण्यामध्ये टाकून घेतली. हे बघा, हे बघा मित्रांनो, कोलंबीची जी जाली आहे ना ती सगळ्यात अगोदर आपण पाण्यामध्ये अशी सरळ टाकून घेतलेली आहे. मित्रांनो, आपली सगळी जाली आहे ना ती पाण्यामध्ये टाकून झालेली आहे. आता बोट आहे ना थोडीशी फुल स्पीडला आपण चालवतोय आणि ती जाली आहे ना ती टाईट करून घेतोय. हे बघा कशा प्रकारे दोन्ही साईडला दोरे लावलेले आहेत आणि जाली पूर्ण टाईट झालेली आहे. आणि मित्रांनो, ही आहे ती म्हणजे कोलंबीची जाली आणि त्या जालीच्या दोन्ही बाजूला ना असं वेट लावलेलं असतं. हे बघा मित्रांनो, या बाजूला एक वेट आहे आणि या बाजूला एक वेट आहे. आणि हे वेट काय काम करते, हे वेट आहे ना ते चिखलाला असा धरून ठेवते आणि चिखलावरून चालते ती प्लेट. त्याच्यामुळे आपल्या जालीची जी खालची बाजू आहे ना ती अशी खाली समुद्राच्या तलाला अशी चिकटून असते आणि बाकीचा जो पार्ट असतो ना तो असा राऊंड मध्ये असतो. त्याच्यामुळे सगळी मच्छी असते ना ती आपल्या जालीमध्ये घुसते. आता ज्या या दोन प्लेटी आपण सोडल्यात ना त्या दोन प्लेटी पाण्याच्या खाली गेलेल्या आहेत. एकदम एकदम असं चिखलावर असं स्टेबल राहतील आणि ते सरकत राहतील. जशी जशी आपली बोट चालेल ना तसे तसे त्या दोन प्लेटी आहेत ना ते आपल्या बोटीसोबत खेचत येणार आणि ती जाली पण आपल्या बोटीच्या मागे मागे येत राहणार. तर मित्रांनो, आपली बोट आहे ना ती कंटिन्यू चालू राहणार आहे आता अर्धा ते पाऊण तास तरी. आणि हे बघा, आपली कोलंबीची जी जाली आहे ना मित्रांनो ती आपण पाण्यामध्ये सोडली, दोन्ही बाजूला दोन वेट लावले आणि आता बोटीच्या सहाय्याने ही जाल खेचण्याचा आपला प्रयत्न चालू आहे. म्हणजे बोट कंटिन्यू आपली चालू कंडिशन मध्ये राहणार. जशी जशी बोट चालणार ना तशी तशी जाली आहे ना ते आपल्या बोटीच्या मागे मागेच असणार आणि इकडनं सर्व मच्छी जाणार आहे ना ती पूर्ण जाईल ती म्हणजे आपल्या जालीमध्ये. आणि मित्रांनो, या बाजूला ऑलमोस्ट सर्व बोटी आहेत ना त्या सर्व कोलंबी मासेमारी करताना दिसतात. हे बघा, यांनी पण बोटीच्या मागे डोल लावले आणि खेचायची सुरुवात केली. हे बघा, इथे पण तुम्हाला बोटी दिसतायत, इथे पण बोटी दिसतात. या बघा, सर्व कोलंबी मासेमारी करण्यासाठी आलेले आहेत.
मित्रांनो, आपली पण डोल खेचण्याचं काम चालू आहे. 15 ते 20 मिनिटं झालेत, बोट कंटिन्यू चालू आहे आणि कंटिन्यू आपली डोल आहे ना ते आपण खेचायची सुरुवात करतोय. तर चला मित्रांनो, खूप मजा येणार आहे आता. आणि आपल्या मागे आहे तो म्हणजे पद्मदुर्ग किल्ला. हा बघा मित्रांनो, बाजूला आहे तो म्हणजे मुरुड जंजिरा आणि थोड्याच दूर अंतरावर आहे तो म्हणजे पद्मदुर्ग किल्ला. तर चला मित्रांनो, पहिल्याच राऊंडला आपल्याला किती कोलंबी येते ना ते समजेल. आणि माझ्या मागचा नजारा बघा मित्रांनो, काय भारी आहे. एकदम पाणी शांत आहे, वारा नाही अजिबात, भरपूर मजा येते फिशिंगला. हा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. I hope तुम्ही हा व्हिडिओ नक्की एन्जॉय करत असाल. आणि मित्रांनो, 20 मिनिटं झाले कंटिन्यू बोट चालू आहे आपली आणि मागे आपली जी जाली आहे ना डोल, ती पण खेचण्याचं काम चालू आहे. मगाशी आपण किल्ल्याच्या परफेक्ट समोर होतो, म्हणजे त्या बोटीच्या मागे. आता आपण इथपर्यंत पोहोचलोय. 15 ते 20 मिनिटांमध्ये फक्त आपण एवढाच अंतर पार पाडलाय. याचं कारण म्हणजे आपल्या मागे आहे ती म्हणजे भरपूर मोठी डोल आणि तिला खेचतोय आपण, त्याच्यामुळे त्या प्रेशरमुळे ना बोट जास्त चालत नाही. थोडी थोडी बोट एकदम स्लोली स्लोली पुढे येते. आणि आता त्या जालीचं तोंड आहे ना तो मित्रांनो असं ओपन आहे आणि इकडनं पण जेवढी पण मच्छी जाईल आपल्या बोटीच्या खालून ती सर्व आपल्या जालीमध्ये अडकेल. मित्रांनो, आपल्या सोबत आहे ते म्हणजे आपल्या अश्विनी बोटीचा नाखवा संयोग. तर संयोग, आज आपण कोलंबी फिशिंगला आलोय. ते आता ही डोल आहे ते आपल्याला किती तास खेचायला लागेल?
आता दोन दोन तासाचे दोन दोन येऊ, आता 2 तासांनी घेऊ वापस, डबल टाकू आणि डबल 2 तासांनी घेऊ.
म्हणजे दोनदा ते तीनदा फक्त आपण हे खेचाखेचीचं काम करतो.
हो, दोनदा घेऊ.
आणि ही जी फिशिंग करतो यासाठी कंपल्सरी किती माणसं लागतात बोटीमध्ये?
कंपल्सरी तीन तरी पाहिजेत.
3 तरी पाहिजे, म्हणजे एक माणूस बोट हँडल करायला कंपल्सरी लागते.
हा, आणि दोघं म्हणजे दोन साईडचे ते आपण वजनाचे फालके टाकले का ते ओढायला पाहिजे.
हा, आणि ही जी आपण कोलंबीची फिशिंग करतो या फिशिंगला काय बोलतात आपल्या भाषेत?
आपल्याच भाषेत फिशिंग बोलता, म्हणजे बारीक कोलंबी.
फिशिंग बोलतात.
हा,
आणि याच्यामध्ये आपल्याला काय काय मासली भेटण्याचे चान्सेस असतात?
तर आता तर सध्या तर कोलबीच भेटते.
कोलंबी भेटते.
कोलबी कोलबी जास्त भेटते. कोलबी मोठी मोठी कोलबी आणि बारीक कोलबी.
आणि याचा काही सीझन टाइम वगैरे असते कोलंबीच्या मासेमारीचा?
नाही, काय नाही, कवा पण होते ती.
कधी पण होते. तर चला मित्रांनो, खूप मजा येणार आहे आता. बघू आपल्या पहिल्या राऊंडला किती कोलंबी भेटते. म्हणजे कोलंबी मासेमारी रात्री केली जाते की दिवसाची केली जाते?
दिवसाची शक्यतो करता, रात्री, कारण की कोलबी आपल्याला एक एक टिपायला लागते नी, लाईटीमुळे दिसण्याला प्रॉब्लेम होते जरा त्याच्यामुळे.
शक्यतो दिवस. हा, एक एक कोलंबी आपल्याला निवडून काढायला लागते, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होते. तर आपण आलोय ते म्हणजे सकाळीच फिशिंगला आणि बाजूला तुम्हाला बोटी दिसत आहेत. आणि या सर्व बोटी कुठल्या आहेत? इकडल्याच आहेत, एकदार मुरुड याच आजूबाजूच्या गावातले आहेत, सगळे एकदाचे.
हा, आपल्याच गावातले आहे. एकदाचेच आहे सगळे मोस्टली.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, भरपूर मजा येणार आहे. कंपल्सरी आपल्याला 2 तास आता ही डोल खेचायची आहे बोटीच्या साहाय्याने. तर चला आता डायरेक्ट भेटू ते म्हणजे आपण 2 तासानंतर. आपल्या समोरची बोट पण सेम आपण जी फिशिंग करतोय ना ती कोलंबी मासेमारीची फिशिंग करते. आणि आता तुम्हाला समजून जाईल ती बोट कशा प्रकारे डोल खेचण्याचं काम करत असते. हे बघा, ही बोट आहे, 2 रश्श्या बांधल्यात आणि मागे आहे ती म्हणजे कोलंबीची डोल. ही बघा, ही डोल आहे ना ती कमसे कम इथपर्यंत अशी लांब असेल आणि ती खेचण्याचा काम चालू आहे या बोटीचा. आणि हे बघा, फुल पॉवरला बोट चालवली आहे, पण तरी सुद्धा त्या बोटीची स्पीड बघा किती कमी आहे. समोर आता डॉल्फिन दिसलेला, बघू आता आपल्याला परत दिसतोय की नाही. दिसला तर तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा बघा मित्रांनो, डॉल्फिनची जोडी. हे बघा, हे बघा, आले आले, जवळ आले, जवळ आले मित्रांनो, एक नंबर. बोट स्टॉप केली आता आणि आता रिव्हर्स गिअर टाकलाय आणि रिव्हर्स गिअर टाकून ना आता रस्सा खेचायचं काम चालू आहे. बघा, या बाजूने आपला एक मित्र रस्सी खेचतोय आणि या बाजूने एक खेचतोय आणि आपल्या बोटीचा नाको आहे ना तो बसलाय तो म्हणजे आवारीवर. तर चला आता कशा प्रकारे रस्स्या खेचल्या जातात आणि डोल आतमध्ये घेतली जाते ना ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, एकदम भरपूर ताकदीचा काम आहे मित्रांनो हा, कारण की जोर लावायलाच लागतो. आणि आपली दोन माणसे जरी अंगाने बारीक दिसत असली ना तर त्यांच्यात भरपूर जोर आहे. बघा कसे खेचतायत ते. हे बघा, दोन्ही बाजूने सगळ्यात अगोदर तर आपल्याला या प्लेटी खेचून घ्यायच्या आहेत, ज्या आपण सुरुवातीला पाण्यामध्ये टाकल्या होत्या ना डोलीच्या सुरुवातीला बांधून, त्या प्लेटी आपल्याला खेचून वरती घ्यायच्या आहेत. हे बघा, एका बाजूची प्लेट आली वरती. आता प्लेट वरती आली ना की इकडचा टोक आहे ना तो इथं बांधून ठेवतो आपण, जेणेकरून परत ती प्लेट आहे ना पाण्यात पडायला नको. हे बघा, प्लेट वरती आली, इकडची रस्सी बांधून घेतली आपण. आणि जालीच्या खालच्या बाजूला ना लोखंडाची चैन असते, जेणेकरून जालीचा खालचा भाग आहे ना तो चिखलावरून असा चालत येईल. तर चला आता जाली खेचायला किती वेळ लागतो ना तोही तुम्हाला समजेल. तर मित्रांनो, कशा प्रकारे थोडी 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 करून डोल बोटीमध्ये खेचली जाते बघा. हा बघा मित्रांनो, जालीचा शेवटचा हिस्सा आलेला आहे आता आणि तिथेच आपली सगळी कोलंबी जमा झालेली दिसते. हे बघा, हे बघा मित्रांनो, जालीचा शेवटच्या टोकाला कोलंबी बघा किती जमा झाली. आणि शेवटचा टोक आहे ना तो आता पाण्यामध्ये ठेवून बोट स्पीडला चालवली जाते, जेणेकरून त्याच्यातला जो चिखल वगैरे आहे ना तो सर्व साफ होईल. हा बघा, आणि मासली आपली एकदम धुवून क्लीन होईल. हे बघा मित्रांनो, सर्व चिखल तुम्हाला निघताना दिसतोय आपल्या जालीमधला.
हे बघा मित्रांनो, जालीचा शेवटचा टोक आलाय आपल्या बोटीजवळ. आता बघा खाली जी कोलंबी आहे ना ती कशा प्रकारे खेचली जाते बोटीमध्ये. सगळ्यात आधी ती धुवून घेतात पाण्याच्या पाण्यामध्ये. हे बघा अशा प्रकारे वर खाली वर खाली करतात, जेणेकरून त्याच्यातील जो चिखल माती वगैरे आहे ना ती खालच्या खालीच क्लीन होईल. हाय जोस. हे बघा, आणि त्या कोलंबीमध्ये दुसरी मासली पण आलेली दिसते.
होते नंतर होते.
हे बघा, जालीचा शेवटचा टोक जो आपण बांधलेला असते ना तो आता सोडताना दिसतोय आपला मित्र. आणि चला आता खाली ओतून बघूया की किती कोलंबी आहे. हे बघा मित्रांनो, ताजी ताजी कोलंबी एकदम जिवंत. आणि याच कोलंबीपासून तयार होतात ते म्हणजे सुके सोडे. आणि या कोलंबीमध्ये ना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची मासली पण बघायला भेटेल. म्हणजे लेपटी झाली, मांदेली झाली, धोनी झाली, चिंबोरी झाली छोटी छोटी. तरी बघा कसा वाटतोय व्हिडिओ मित्रांनो. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ही बघा मित्रांनो, पहिल्या राऊंडची आपली 2 तासामध्ये आपल्याला एवढी कोलंबी भेटली आणि सर्व एकदम जिवंत कोलंबी आहे. ही बघा, जिवंत कोलंबी. पहिलाच राऊंड आपला 2 तासाचा झाला आणि 2 तासामध्ये आपल्याला भरपूर सारी कोलंबी भेटली. आणि आता कोलंबी खणामध्ये घेऊन झाल्यानंतर परत आपण तीच प्रोसेस केली, ते म्हणजे फळ्या आणि आपली जाली आहे ना ती बोटीच्या मागे आपण ठेवली आणि परत बोट चालवायची सुरुवात केली. तर चला मित्रांनो, आता परत 2 तासानंतर आपण चेक करू की आपल्याला किती कोलंबी भेटली. अगोदर जशी आपण जाली पाण्यामध्ये टाकली होती ना ती प्रोसेस पुन्हा चालू झाली आता. आणि आता त्याच वेळेमध्ये आपल्याला बाकीची पण कामं करायची आहेत, ती म्हणजे कोलंबी निवडायचं मोठं काम करायचं आपल्याला. ते म्हणजे हे बघा, एका टोपलीमध्ये आपण मोठी कोलंबी काढतो आणि एका टोपलीमध्ये थोडी छोटी जी साईज असेल ना ती कोलंबी काढतो. आणि त्याच्यानंतर यामध्ये जी मासली आहे ना वेगवेगळ्या प्रकारची, ती पण आपण टिपून टिपून वेगवेगळ्या प्रकारे बाजूला काढून ठेवतो. तर चला आता त्या प्रोसेसला सुरुवात झाली आहे. बघा आपले 2 मित्र आहेत, ते निवडायला बसलेत ते म्हणजे कोलंबी. हे बघा, या बाजूला फळीच्या साहाय्याने कोलंबीची कोस बोटाला न लागावी म्हणून फळीच्या साहाय्याने कोलंबी आपण बाजूला करून घेतो आणि त्याच्यानंतर त्याच्यातली मासली आहे ना ती वेगवेगळी करून घेतो.
आता कोलंबी मासेमारीला सुरुवात तर झालेलीच आहे. तुम्हाला सुके सोडे सुद्धा अवेलेबल होतील. तर खाली मी माझा स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर देतोय, बिझनेस व्हॉट्सअप नंबर आहे मित्रांनो. तर तुम्ही त्याच्यावर व्हॉट्सअप करून तुमची सुक्या सोड्यांची ऑर्डर देखील बुक करू शकता. हात. आता वाजलाय तो म्हणजे मित्रांनो दुपारचा 1 वाजलाय आणि एकदम कडक ऊन लागतंय. आपल्या बोटीला केबिन आहे, आपल्या केबिन मध्ये 2 ते 3 माणसं आरामात झोपू शकतात. पण बाकीच्या ज्या काही इकडे होड्या आहेत ना मित्रांनो, त्यांच्या बोटीला केबिन नाही आणि त्याच्यामुळे जी कोली लोक आपले फिशिंग करतात ना ती भर दुपारपर्यंत अशी दिवसभर उन्हामध्येच बसलेली असतात. काय पर्याय नाही, थोडीशी सावली करतात, नाहीतर बाकीची उन्हातच राहतात. म्हणजे पहिलीच डोल आपण 8:30 वाजता पाण्यात टाकली होती फिशिंगची, ती 10:30 वाजता खेचली. त्याच्यानंतर 11ला टाकली, ते आता 1-1:30 वाजेपर्यंत आपण खेचू, कारण की पहिल्या राऊंडला आपल्याला पाहिजे तेवढी कोलंबी नाही आली. तर बघू आता दुसऱ्या राऊंडला आपल्याला कोलंबी किती मिळते. पहिल्यापेक्षा तरी जास्तच मिळायला पाहिजे आणि भेटेल पण. हीच असते ती म्हणजे मित्रांनो कोली लोकांची मेहनत. ही बघा, भर उन्हात, पावसात, हिवाळ्यात. आणि आपल्या बोटीचा नाखवा तो पाठी बोट हँडल करतोय आणि आपले 2 मित्र आहेत ना बोटीतले, ते मस्तपैकी केबिन मध्ये झोपलेत. तर मी पण जातो आणि थोडा सावलीचा आनंद घेतो. हे बघा, आणि पहिल्या राऊंडला जी आपल्याला कोलंबी भेटली ना ती सर्व इथे आपण झाकून ठेवली, जेणेकरून ती उन्हाची खराब नाही झाली पाहिजे. हे बघा, 2-3 पाट्या भेटल्यात आपल्याला. आणि ह्या बघा बाकीच्या बोटी. आणि हा आहे पद्मदुर्ग किल्ला आणि त्याच्या मागे आहे तो म्हणजे मुरुड जंजिरा. तर चला मित्रांनो, 1.5 तास झालाय. आता आपली समुद्रात टाकलेली जी जाली होती ना ती खेचायची सुरुवात होईल. तर चला सगळ्यात अगोदर या ज्या फळ्या आहेत ना
आणि दुसऱ्याने लगेच तिथे
हात मारून बांधून ठेवली.
चला आता दुसऱ्या बाजूच्या पलीकडे.
दुसरी जाली पण आपली घेऊन झाली. आणि हे बघा दुसऱ्या फेरीला बघा किती आपल्याला कोलंबी लागलेली आहे. लेफ्टी.
आणि कोलंबी बघा मित्रांनो, आणि आज कोलंबी सोबत आलाय तो म्हणजे शिनिरा. हे बघा कोलंबी आली दुसऱ्या राऊंडची आणि यामध्ये दुसरी मासली बघा किती आली, म्हणजे बोंबील आहे, पाकट आहे आणि मोठे मोठे सोलट पण आलेले आहेत. हे बघा इथे करपार एक नंबर. आणि सगळ्यात खतरनाक मासा म्हणजे हे देखा शिनिरा, मुशी सारखा दिसणारा. आणि हा जर चावला ना तर बोट सोडणार नाही तोंडातून. आणि शिनिऱ्यासोबत मित्रांनो हा बघा आपल्या कोलंबीमध्ये आलेला आहे तो म्हणजे लेफ्टी मासा. या मासाला एकाच ठिकाणी दोन डोळे असतात मित्रांनो, हे बघा. आणि याची साईज बघा काय आहे. तर मित्रांनो आता मच्छी निवडण्याचं काम चालू आहे. तर मच्छी कशा प्रकारे निवडतात ना ती बघा. तर संपूर्ण आपल्या डोलीमध्ये जेवढी पण मच्छी आली ना तिची रास करून ठेवली जाते आणि त्याच्यानंतर त्याच्यातून छोटी छोटी मच्छी वेगळी केली जाते. आणि या बाजूला कालवणासाठी ठेवलेली मच्छी दिसते, हे बघा. या टोपलीमध्ये मोठी कोलंबी, या टोपलीमध्ये छोटी कोलंबी. आणि जो काही कचरा असतो प्लास्टिक वगैरे, काटेरी मासे, ते बाजूला काढून ठेवले जातात.
मित्रांनो, बरोबर 4 वाजता पोहोचलो ते म्हणजे आपण एकतारच्या किनाऱ्यावर. आणि सकाळी 8, 8:30 वाजता आपण बोट सोडली होती मित्रांनो किनाऱ्यावरून आणि यायला 4 वाजले, म्हणजे संपूर्ण दिवस गेला तो म्हणजे आपला कोलंबी मासेमारी करण्यातच. आणि ही आहे ती म्हणजे आजच्या दिवसाची मेहनत मित्रांनो, ही बघा. आणि या बाजूला पण झाकून ठेवलेली कोलंबी आहे, खराब नाही होय म्हणून. फायनली आता इंजिन स्टॉप झाला.
किनाऱ्यावर बोट आल्यानंतर आपल्या बोटीमध्ये जी काही मासली असते ना मित्रांनो, ती आपण असे पाटी पाटीमध्ये भरतो आणि आपल्या छोट्या घटकामध्ये ट्रान्सफर करतो आणि ते छोटा घटक किनाऱ्यावर जाऊन सर्व मच्छी उतरवत असतो. तर मित्रांनो, हा ओव्हरऑल कोलंबी मासेमारीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक पण करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओंसोबत, नवीन नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोळी.